मुश्रीफ साहेब या परिसरामध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्या राजकीय जीवनातली ही 40 वर्ष मी या परिसरामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय. या मुरगुड नगरीच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, या परिसरातल्या समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये काम करत असताना या परिसरामध्ये सातत्यानं मंडलिक गट आणि पाटील गट अशा पद्धतीचा संघर्ष सातत्यानं चालू असतो. आणि ज्या वेळेला मंडलिक गट आणि पाटील गट एका स्टेजवर आल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात हे चित्र या जनतेच्या या जनसागरामुळे तुम्हाला दिसेल. आणि हे घेत असताना सुद्धा आपल्या ग्रामदेवतेचा विचार करत असताना जे 14 वर्ष आपलं ग्रामदैवतेचं मंदिर रखडलेलं होतं ते मंदिर पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आपल्याला मदत केली, म्हणूनच आपण 14 वर्ष रखडत होतो, 14 वर्ष त्याची प्रतीक्षेमध्ये राहत होतो, ते पूर्णत्वाकडे गेलं. आणि म्हणून उद्याच्या 20 तारखेला सुद्धा जे मत आपल्याला द्यायचं आहे, जे मत आपण देणार आहोत ते ग्राम देवतेला स्मरण करून त्या अंबाबाईची मूर्ती डोळ्यासमोर ठेवून मुश्रीफ साहेबांच्या पारड्यामध्ये ते मत टाकावं अशा पद्धतीची शपथ तुम्हा गावकऱ्यांना मी देतोय, अशा पद्धतीची मी भावना इथे मी व्यक्त करतोय. याचं कारणच असं आहे की बऱ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये तो उल्लेख केला, जवळजवळ 50 कोटीची कामं आपल्या मुरगुड नगरपालिकेच्या माध्यमातून झाली. 3.75 कोटीचं अंबाबाईचं देऊळ हे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पूर्णत्वाकडे गेलं. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा आता कालचीच गोष्ट घ्या मुश्रीफ साहेब, एकादशी झाली की द्वादश सोडून ज्या वेळेला वारकरी मंडळी गावाकडे यायला बघतात त्यावेळेला सुद्धा रात्री 12:30 वाजता मुरगुडच्याच काही भक्तांनी मुश्रीफ साहेबांना फोन केला आणि साहेब नाही तर एखादा असता तर म्हणा का रे बाबा मला दमवालायस, रात्री 12:30 वाजता म्हणाला असता. परंतु ज्या वेळेला मुश्रीफ साहेबांना फोन गेला आणि त्याच वेळेला मुश्रीफ साहेबांनी तिथल्या पंढरपूरच्या ST स्टँडच्या कंट्रोलरला फोनवर सांगितलं की माझ्या गावची माणसं आहेत आणि त्यांना STची व्यवस्था करून दे. सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे, आज एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक माणूस म्हणून रस्त्यावर अडवून दंडाला धरून आपण जाब विचारू शकतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.